पावसातही ट्रॅफिक पोलिसाची कामगिरी सुरूच, सर्व स्तरातून होत आहे या वाहतूक पोलिसाचे कौतुक. गत शनिवार रोजी सायंकाळच्या सुमारास सोलापूर शहरात रिमझिम पाऊस सुरू होता. पावसात भिजू म्हणून काहींनी सुरक्षित ठिकाणी आसरा घेतला. रस्त्यांवर वाहने एकामागोमाग जात होती. अशा परिस्थितीतही एक वाहतूक पोलीस वाहतुकीची कोंडी होऊ नये म्हणून ते भर पावसातही आपलं कर्तव्य चोखपणे बजावत होते. या वाहतूक पोलिसाचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून पावसातही सर्वसामान्यांसाठी वाहतुकीची कोंडी होऊ नये म्हणून त्या पोलीस कर्मचाऱ्याचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. बालाजी लक्ष्मण भंडारवाड असे या वाहतूक पोलीस कर्मचाऱ्याचे नाव आहे. शहरातील अक्कलकोट रोड पाण्याच्या टाकीजवळ ते कर्तव्यावर होते. वाहतूक कोंडींवर नियंत्रण करत असलेल्या वाहतूक पोलीस कर्मचाऱ्याला एका व्यक्तीनं आपल्या कॅमेऱ्यात कैद केलं आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून लोकही त्या पोलीस कर्मचाऱ्याचे कौतुक करत आहेत.